नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत boondi raita बनवण्याची मेथड. त्यासाठी मी दही घेतलेलं आहे इथं आणि या दह्याला आपण थोडंसं स्मूथ करून घेऊया, मिक्स करून. यात मी पाणी नाही टाकत आहे आता. ज्याप्रमाणे आपण ह्याचं दही असतं दही वड्याचं, त्याप्रमाणे आपण ह्याला करून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जास्त याला नाही हे करायचं, फेटायचं नाही आहे, एकदम थोडंसं त्याची स्मूथ अशी कन्सिस्टन्सी व्हायला हवी आहे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया, एकदम थोडं, जास्त नाही, त्याला ठीकच ठेवायचं आहे आपल्याला, खूप पातळ नाही करायचं आहे. हे तुमच्या आवडीनुसार आहे, जर तुम्हाला थोडा पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल तर तुम्ही करू शकता. आता हे व्यवस्थित झालं आहे. आता यामध्ये थोडंसं चाट मसाला टाकते, एक चमचा भरून टाकते, काळं मीठ, धणा जिरा पूड आणि काकडी आहे, मी ही खिसून घेतली आहे, ती पण यात टाकणार आहे. दोन मोठ्या काकड्या खिसून घेतल्या. आता त्याला मिक्स करून घेऊया. यात थोडी साखर टाकून घेऊया आणि मिक्स करूया. यातच वरून मी ही खारी बुंदी टाकून घेते आणि हा आपला boondi raita रेडी आहे. आपण याला सर्व करून घेऊया. पुलाव सोबत, बिर्याणी सोबत तुम्ही याला खाऊ शकता. यात थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकते. नक्की ट्राय करून बघा. हा रेडी आहे boondi raita, नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.